सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
ते माजी मुख्यमंत्री माध्यमातून आपण सर्वजण लढवत आहोत. येत्या पाच फेब्रुवारी रोजी या महायुती या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निमित्ताने आपल्या अणाव गावातील प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची नियोजनपूर्व म्हणजे प्रचारपूर्व नियोजनाची बैठक आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या बैठकीसाठी उपस्थित असलेले ज्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं, या भागातून ज्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि तदनंतर जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून.
हितासाठी सगळे एकत्र येऊन व पुढे याच्यानंतर एकाच छताखाली राहायचं, दादांच्या छताखाली राहायचं आणि आपण गावाचा आपला विकास करून घ्यायचा, ह्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आलो. त्याच्यात मतभेद कुठचेही न ठेवता गावातले जरी मतभेद असतील ते पण बाजूला करून आम्ही आज एकच म्हणजे ज्यावेळी आमदार होणार त्याच वेळी आमचा विकास होईल, नाही तर काय होणार नाही. कारण दहा वर्ष तरी काहीच केलं नाही. आम्ही रात्रांचा दिवस करून आम्ही साहेब ज्यावेळी दादा ज्यावेळी उभे राहिले त्यावेळी आमच्या एक नंबर वार्डमध्ये आम्हाला साठ मतं कमी होती. आपण अणाव गावातनं जसा पूर्वी राणे साहेबांच्या वेळेला एकोणनव्वद सालापासून आम्ही राणे साहेबांबरोबर आहोत. ज्या वेळेला आम्ही नऊशे पर्यंत काका आम्ही नऊशे पर्यंत इथे शिवसेनेला म्हणजे त्या निशाणीला आम्ही मतदान केलेलं होतं, धनुष्यबाण या निशाणीला मतदान केलं होतं. त्यावेळी राणे साहेबांचा एक आम्ही ज्यावेळी एकत्र आलो पूर्ण गाव, त्याच्यानंतरच्या काळात विकास कामं जी होती ती करण्यासाठी दादांनीच केली, म्हणजे दादांच्या अंडरच आम्ही सगळी विकास कामं केली. कारण रस्ते असू देत, इतर ग्रामीण मार्ग असू देत किंवा ग्रामपंचायतीची इमारत असू देत, इतर वाचनालय असू देत, काही गोष्टी होत्या, त्या सर्व गोष्टी राणे साहेबांच्याच माध्यमातून आजपर्यंत आपण सोडवलेल्या आहेत. पुढच्या काळात पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य इथलेच आम्ही निवडून दिलेले.